नंबर वन आपण झालेलो आहे महाराष्ट्र आज सर्वात जास्त एस एम ई असलेला सर्वात जास्त स्टार्टअप असलेला सर्वात जास्त जी डी पी कॉन्ट्रीब्युशन असलेला सर्वात मोठी अर्थव्यवस्था असलेला सर्वात जास्त एक्सपोर्ट करणारा अशा प्रकारचं राज्य आपलं महाराष्ट्र झालेलं आहे आणि विशेषतः आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांच्या पॉलिसीजमुळे आणि महाराष्ट्र सरकारच्या इन्फ्रास्ट्रक्चर पुशमुळे महाराष्ट्रामध्ये उद्योगस्नेही वातावरण तयार झालं आहे आणि म्हणून आज सर्वात जास्त देशातली इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रामध्ये येते ती इन्व्हेस्टमेंट अजून कशी वाढवता येईल याकरता उद्योग विभागाने हा महाराष्ट्र इंडस्ट्री डायलॉग आयोजित केला आहे ज्यामध्ये विविध क्षेत्रातले जे व्यापार आणि उद्योगातले प्रमुख लोक आहेत यांचं इंटरॅक्शन आहे जी आपली डिप्लोमॅटिक कम्युनिटी आहे अॅम्बॅसेडर्स आणि काउन्सिल जनरल यांच्यासोबत इंटरॅक्शन आहे एक प्रकारचं कॉन्व्हर्जन्स आणि कनेक्ट या माध्यमातून करण्याचा प्रयत्न हा आपण करतो निश्चितपणे गडचिरोलीला स्टील सिटी म्हणून विकसित करण्याचा आमचा प्रयत्न आहे मी असेल माननीय शिंदेजी असतील आम्ही सातत्याने गडचिरोलीमध्ये उद्योग वाढावेत याकरता प्रयत्न केले आणि आज आपण त्या दिशेनं चाललो आहे आत्ताच महाराष्ट्राच्या बंथड स्टील कॅपॅसिटी ही गडचिरोलीत तयार होते आहे पण लवकरच देशाची वन थर्ड स्टील कॅपॅसिटी ही महाराष्ट्रात आणि त्यातली बहुतांश गडचिरोली तयार करण्याचा आपला प्रयत्न आहे आणि हे सगळं करत असताना आमचा प्रयत्न असा असणार आहे की शाश्वत मूल्य पर्यावरणाची ही आपल्याला कशी त्या ठिकाणी प्रोटेक्ट करता येतील मी वनविभाग आणि जिल्हाधिकारी यांना सांगितलेला एक प्लॅन आम्ही तयार करतो गडचिरोलीमध्ये एक कोटी झाडं लावण्याचा आमचा प्लॅन आहे गॅससोबत सस्टेनेबल मायनिंग करण्याचा आमचा सा प्लॅन आहे आम्ही प्रयत्न करतो की गॅसची उपलब्धता करून या स्टील इंडस्ट्री गॅस बेस्ड कशा करता येतील हा आमचा प्रयत्न आहे या भागामध्ये हेवी मशिनरी आणि जे काही ट्रक्स आहेत ट्रान्सपोर्टेशनचे हे अल्टरनेट फ्युएलवर कसे चालवता येतील ई व्हीवर हायड्रोजनवर अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे एकूणच गडचिरोलीचा विकास करताना जल जमीन आणि जंगल या तिन्ही गोष्टीचा बॅलन्स राखत आपल्याला कशा प्रकारे गडचिरोलीचा विकास करता येईल असा आमचा प्रयत्न होता अजेंडा मात्र उपस्थित करतात राहुल गांधीच्या विजयावरती सुद्धा पुन्हा एकदा प्रशासना उपस्थित केले वाढलेल्या मतांवरती सुद्धा त्याच्यावर कालच उत्तर मी दिलेलं आहे एखादा व्यक्ती रोज खोटं बोलत असला तरी देखील हे पब्लिक आहे हे सब जानती आहे त्यांना असं वाटतं की रोज खोटं बोलल्यामुळे कदाचित लोकांना त्यांचं बोलणं खरं वाटेल ते दरवेळेस काहीतरी बोलतात आणि आम्ही पुराव्या दिशी पुराव्यानिशी त्यांना तोंडावर पाडतो तरी त्यातनं ते, ते बोध घेत नाही त्यामुळे आता अशा व्यक्तीला काय म्हणावं हे तुम्हीच ठरवायचं विरोधक कशावरही टीका करू शकता विरोधकांना माझा सवाल हाच आहे की पहिल्यांदा हे सांगा तुम्हाला इमर्जन्सी मान्य होती का भारताच्या संविधानाची केलेली हत्या ही तुम्हाला मान्य होती का त्याच्यावर बोलत नाहीत कारण त्यांना माहिती आहे की त्यांच्या नेत्यांनी ही हत्या केली होती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान त्या ठिकाणी अक्षरशः बदलण्याचं काम हे त्यांच्या नेत्यांनी केलं होतं त्यामुळे त्याच्यावर ते बोलू शकत नाही म्हणून असल्या गोष्टी बोलतात काँग्रेस म्हणून काँग्रेस भारत सरकार हो या राज्य सरकार होईल आहे बार बार सांग शक्तीपीठाला काँग्रेस विरोध होतो मिळतोय शक्तिपीठ महामार्ग ज्याला काल वीस हजार कोटींची तुम्ही दखल केलेली आहे काँग्रेस मोठ्या प्रमाणात विरोध करतो आणि शेतकऱ्यांचा विरोध आहे असं काँग्रेसचं म्हणणं काँग्रेस पहिल्या दिवशीपासून सगळ्याच विकास कामांना विरोध करताय समृद्धीचा विरोध करणारी हीच मंडळी होती पण लोकांनी समोरून येऊन समृद्धी महामार्गाला समर्थन दिलं आपणही बघितलं आहे मागच्या काळामध्ये कोल्हापूरच्या एअरपोर्टवर त्या ठिकाणी तीनशे साडेतीनशे शेतकरी यांनी मला घेराव घातला आणि सह्यांचे पत्र दिले आणि त्यांनी सांगितलं आम्हाला शक्तीपीठ महामार्ग हवा आहे त्यांनी सांगितलं आम्ही खरे शेतकरी आहोत आणि तुम्ही आमच्या सह्या व्हेरीफाय करा आमच्या नावाने शेती आहे की नाही व्हेरीफाय करा ठीक आहे काही लोकांचा त्या ठिकाणी विरोध असू शकतो त्यांच्याशी संवाद आम्ही करू कालच उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की आम्हाला संवादाने हे करायचंय आम्ही संवाद करू पण राजकीय विरोध जे करतील त्यांना मात्र आम्ही बधणार नाही